श्रावण सुरू झालेलं असं आणि आमच्याकडे कोकणात श्रावणात वेगवेगळे गोडाचे पदार्थ बनवले जातात, वेगवेगळे सण सुरू झालेले आहेत. तर अशाच सणांना बनवला जाणारा एक पदार्थ म्हणजे खांटोळी किंवा खांडवी म्हणतात त्याला. तर आज हा पदार्थ मी एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहे, म्हणजे आपल्याला तांदूळ धुवायचं टेन्शन नाही किंवा वाळवायचं टेन्शन नाही. तर त्याच्यासाठी मी इथे बाजारातून सामान आणलेलं आहे. ही जी खांटोळी आहे ना, ही तांदळाच्या रव्यापासून बनवली जाते. तांदूळ स्वच्छ धुवून मस्तपैकी वाळवून असे त्याचा रवा बनवला जातो आणि त्याच्यापासून. पण इथे मी इडली रवा घेतलेला आहे एक वाटीभर. आता मी इथे एका पातेल्यामध्ये 2.5 वाटी पाणी घेणार आहे. आपल्याला जो इडली रवा आपण घेतला आहे ना, त्याच्यासाठी 2.5 वाटी पाणी लागणार आहे. त्याच्यासाठी मी पहिल्यांदा पाणी गरम करत ठेवते. इथे एक हळदीचं पान घेतलेलं आहे, हे पाण्यामध्ये टाकून ठेवायचं, उकळत ठेवायचं आहे आपल्याला. हे पाणी छान असं उकळलं पाहिजे. तोपर्यंत इथे मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक चमचा भरून तूप घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा एक वाटी जो रवा घेतलेला आहे इडली रवा, तो घालून व्यवस्थित असं खमंग परतून परतून भाजून घ्यायचा आहे. तूप मस्तपैकी गरम झाल्यानंतरच हा रवा आतमध्ये आपल्याला घालायचा आहे, म्हणजे तो पटकन असा भाजतो आणि वास छान येतो. इथे परतून परतून असा भाजून घ्यायचा आहे इडली रवा. हा भाजत आला ना रवा की असा वास छान सुटतो आणि रंग पण त्याचा थोडा चेंज होतो. इथे माझा रवा भाजत आलेला आहे. इथे मी पाऊण वाटी ओलं खोबरं म्हणजे कातलेलं नारळाचं खोबरं घेतलेलं आहे, त्या आतमध्ये घालून व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे ही खांटोळी आहे ना खूप खमंग होते, थोडंसं खोबरं असं भाजून घेतलं की. आता मी आतमध्ये एक चमचा किसलेलं आलं घालते. तुम्ही जर आलं घालायचं नसेल तर एक चमचाभर सुंठ पावडर वापरली तरी चालू शकतं, पण आल्याचा जो फ्लेवर आहे ना तो खूप छान येतो आणि मस्त असा वास पण छान येतो आतमध्ये. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. एक वाटी इडली रव्यासाठी एक वाटी गूळ घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे आणि आपल्याला इथे गरम गरम पाणी ओतायचं आहे. मग असे जे पाणी गरम करत ठेवलेलं ना ते घालून घ्यायचं. पाण्यामध्ये मी हळदीचं पान टाकलेलं, कारण हळदीच्या पानामुळे वास छान येतो एकदम. व्यवस्थित असं हे ढवळून घ्यायचं. ह्याच्यामध्ये विशेषतः गुठळ्या होत नाहीत, कारण रवा ऑलरेडी आपण भाजलेला आहे. वर झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची. व्यवस्थित असा रवा हा शिजला पाहिजे इडली रवा. इथे तुम्ही बघू शकताय मस्त असा शिजलेला आहे हा इडली रवा. आता आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं नाही आहे अजिबात. हा मस्तपैकी रवा आपला फुललेला आहे, शिजलेला आहे. आता मस्तपैकी हा परतत राहिला पाहिजे. एकदम बारीक गॅस ठेवायचा आहे, मंद आचेवरच हे करायचं आहे. आतमध्ये जी हळदीची पानं घातलेली ना ती मी काढून टाकलेली आहेत आणि व्यवस्थित असं ढवळत राहिला पाहिजे मस्तपैकी. ह्याचा असा गोळा तयार होणार मग अजिबात. आता जसं चिकटतोय ना तसं चिकटणार नाही, एकदम असा गोळा तयार होणार. कढईला अजिबात चिकटता कामा नये. मग समजायचं आपलं हे सारण व्यवस्थित असं झालेलं आहे. हे बघा तुम्ही बघू शकताय मस्तपैकी असा गोळा तयार झालेला आहे आपला, अजिबात कढईला चिकटत नाहीये.
आता मी इथे ताट घेतलेलं आहे. ताटाला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं तूप फासून घ्यायचं पूर्ण ताटाला. आणि हे जे मिश्रण आहे ना हे ताटामध्ये काढून घ्यायचं. किती मस्त शिजलेलं आहे तुम्ही बघू शकता. हे मिश्रण एकदम असा गोळा तयार झालेला आहे. सगळं चमच्याला जे लागलेलं आहे सगळं काढून घ्यायचं. आणि इथे मी हळदीचं पान घेतलेलं आहे आणि हळदीच्या पानाला मी इथे तूप लावलेलं आहे. ह्याने मी पसरून घेणार आहे. तुम्ही एखादी वाटी वगैरे असेल ना तर त्याने सुद्धा हे स्प्रेड केला ना तरी चालू शकतो. अशा पद्धतीने व्यवस्थित असा हा स्प्रेड करून घ्यायचा. आणि ताटाला आपण तूप लावलेलं आहे त्यामुळे अजिबात चिकटणार नाही, मस्तपैकी अशा वड्या उचलणार. पण हा व्यवस्थित असं थंड झाला पाहिजे मिश्रण. आता थोडंसं हे गरम असतानाच आपल्याला वर ओलं खोबरं घालायचं आहे. ओलं खोबरं आहे ना ते घातल्यानंतर व्यवस्थित असं दाबून घ्यायचं, म्हणजे ते सुटणार नाही. त्याच्यावर ड्रायफ्रूट्स हवे असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्स पण घालू शकता, जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स घालायचे वर. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर ते पण व्यवस्थित असे दाबून घ्यायचे. इथे मी ओलं खोबरं आणि माझं ड्रायफ्रूट्स घालून झालेलं आहे. आणि थोडंसंच गरम असतानाच आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने वड्या पाडून घ्यायच्या. आपल्याला ज्या आकारामध्ये हव्यात ना त्या आकारामध्ये वड्या पाडायच्या. इथे मी कापून घेतलेली आहे ही खांडवी. आणि एकदम अशी थंड झालं पाहिजे. थंड झाल्यानंतरच ह्या वड्या उचलायच्या, नाहीतर त्या व्यवस्थित अशा उचलल्या जाणार नाहीत आणि तुटणार. हे बघा, मस्तपैकी थंड झालेलं आहे हे मिश्रण, त्यामुळे मस्त अशा वड्या पडलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. अशाच पद्धतीने मी इथे सगळ्या वड्या पाडून घेते. एकदम पटापट अशा ह्या वड्या उचलतात, तुम्ही बघू शकता. हे बघा, तांदळाच्या रव्यापासून खांडवी कशी बनवायची ह्याचा पण व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. जर तुम्हाला असं तांदूळ वगैरे सुकवायला वेळ नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा खांडवी बनवू शकता, एकदम पटापट अशी इडली रव्यापासून खूप छान होते आणि पटापट अशी बनवून तयार होते. तर तुम्ही ह्या श्रावणामध्ये नक्की ट्राय करा आणि असंच चमचमीत खावा, सुशेगात रवा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.